आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तालुक्यातील जवळा बुद्रुक येथील शेतकऱ्यांचा मधमाशांच्या हल्ल्यात मृत्यू झाला. त्यांनी दोन मुले या माध्यमाच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच शोककळा पसरली असून सदर मयत शेतकऱ्याचे नाव भास्कर नाथराव खिल्लारे, वय वर्ष 43 असून ते त्यांची मुले धनंजय खिल्लारे व धम्मदीप खिल्लारे यांच्यासोबत शेतामध्ये हरभरा काढण्यासाठी कामासाठी गेले असता अचानक मागे मोहळाच्या मधमाशांनी त्यांच्यावर हल्ला केला. यावेळी मधमाशांनी हल्ला केल्याने भास्कर खिल्लारे हे बेशुद्ध झाले होते व त्यांना उपचारासाठी हिंगोली येथे नेले असता त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे जवळा बुद्रुक गावावर शोककळा पसरली आहे. सदर घटना दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता बाबुळगाव शिवारात घडली आहे.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.